अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, भारतीय संविधानाचे निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीसला या दोन हजार पंचवीस साली येणारी वर्षावास मालिका भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत व तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जावली तालुक्याच्या वतीनं या पिंपळी तालुका जावली जिल्हा सातारा येथील सम्राट अशोकनगरमध्ये आज संपन्न झाली.
माझ्यामध्ये परिवर्तन आले, याचा माझ्या शरीरावर सुद्धा परिणाम पडला.
यावेळी या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा सचिव आयुष्यमान दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका अध्यक्ष संतोषजी खरात आणि तसेच या गावचे उपसरपंच निलिमा सुरेश गायकवाड तसेच सुरेश गायकवाड, आयुष्यमान वसंतराव गायकवाड तसेच पंकज गायकवाड, संजय गायकवाड तसेच सर्व उपासक उपासिका बालबालिका याविषयी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
होतं ना ते त्या शहात्तर हजारामध्ये नव्हतं. गावागावामध्ये जाऊन जे मी सांगतो धम्म किंवा प्रवचन, जे मला त्यावेळेस आज माझे जे काम करतात माझ्यापासून त्यांचं पेमेंट एक लाख तेरा हजार रुपये. मी पण करू शकलो असतो अजून नोकरी, पण माझी मुलं मोठी झाली होती, त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं होतं.
या कार्यक्रमाचे संयोजक सम्राट अशोकनगर भीमराज तरुण मंडळ व तक्षशिला महिला मंडळ यांनी यावेळी चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम संपन्न केला.
मम्मीचा मुलगा किती दिवस ऐकतो, सातवी आठवी पर्यंत, दहावी पर्यंत. तिथून पुढे मम्मीला काही माहित नसतं की पोरगं आपलं काय करतं, मुलगी कुठं आहे.
यावेळेस भारतीय बौद्ध महासभेचे जावली तालुका अध्यक्ष यांनी पंचशील व आपल्या जीवनामध्ये महत्त्व याविषयी सखोल धम्मचर्चा केली.
त्यासाठी मुलं मोठी झाल्यानंतर मी माझं स्वतःच घरी आलो आणि योग्य प्रकारे त्यांचं संगोपन चाललेलं आहे. माझा मुलगा इंजिनियर आहे आणि मुलगी आता बारावीत आहे.
तसेच भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याच्या वतीने यांना एक बौद्ध धर्माचे पुस्तक देण्यात आले व वंदनाचे पुस्तक या ठिकाणी या बौद्धाला देण्यात आले.
तर हे तर झालं, म्हणजे तुम्हाला वाटेल की हे बौद्धाचार्याचं अंग घालतंय, पेत असेल का, त्याला मिळाले नाही का, हा विचार करू नका.
या प्रकारे दशरथ कांबळे यांनी सांगितले की सातारा जिल्ह्यात जे चुकीचं काम चालू आहे या चुकीच्या कामावरती नियंत्रण ठेवून भारतीय बौद्ध महासभा अंतर्गत योग्यरित्या कार्यक्रम झालं पाहिजे, धम्माबरोबर राजकीय घडामोड एकत्रित झाली पाहिजे असे यावेळी दशरथ कांबळे यांनी सांगितले.
हे सगळं सोडण्यामुळे झालेलं आहे, मान हल्ले हात आले. तुम्ही विचार करा ना, नाही तसंच बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडतात. आणि मी एक तयार केले, माझ्याकडून जेव्हा एखादी वाईट गोष्टी बोलली, मी जे त्रिशरण आणि पंचशील तुम्हाला देतो त्यातली एकही गोष्ट माझ्याकडून जर मिस झाली किंवा ते मी केली तर तिथून पुढं तुमच्या पुढे किंवा या पांढऱ्या ड्रेसमध्ये मी कधीही राहणार नाही.
व प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक घरामध्ये तरुण मुलं बालबालिका चांगल्या प्रकारे धम्मश्रवण केला पाहिजे असे या ठिकाणी दशरथ कांबळे यांनी सांगितले.
मी असं तथागतांपुढं प्रार्थनाच केलेली आहे. हे माझं ध्येय आहे.
अशा प्रकारे निलिमा गायकवाड यांनी आभार प्रदर्शन केले.
आता सर्वांनी शांत बसा. पंचशील आणि त्रिशरणाचा
अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न झाला. जय भीम.
गौतम बुद्ध आणि सिम्बॉल ऑफ नॉलेज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करून सर्वांना माझे जय भीम. आज आपण सर्वजण आमच्या गावी आला व द- दशरथ कांबळे साहेब, संतोष खरात बौद्धाचार्य यांनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन दिले व त्यांच्यातर्फे आमच्या मंडळातर्फे भीमराज तरुण मित्र मंडळ पिंपळी यांचे आभार मानत आहे. जय भीम.
धन्यवाद, धन्यवाद. Best best best. हां, अजून कोण साधं द्यायचं? हां, कोण बोलणार अजून? बोला बोला.
आणि महिलांनी आणि मुलींनी ना थोडंसं बोललं पाहिजे.
लहान मुलाला पण आईजवळ घेत नाही जोपर्यंत ते रडत नाही. त्यासाठी पहिले तुम्ही इथे येऊन चुकू द्या, महामानवांना अभिवादन करा. चुकलं तर मला पण काही बोलता येत नव्हतं.
संतोष खरात यांना स- सविनय जय भीम. इथं उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक अभिवादन. आणि तुम्ही इथं जमलेला एक वेळेस या, तुम्ही आम्हाला योग्य ते मोलाचे योगदान द्या आणि आम- आमचं तुम्हाला पूर्ण सहकार्य असेल, तुम्ही पण आम्हाला सहकार्य द्या. एवढे बोलून मी थांबवते. जय भीम.